नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने आज नवव्या दिवशी श्री विठ्ठल व माता रुक्मिणीला पारंपरिक पोशाखासह अलंकार परिधान करण्यात आले. या प्रथा परंपरेनुसार दरवर्षी विशेष अलंकार सोहळा पार पडतो. आज रुक्मिणी माते श्री दुर्गा देवी माता पोशाख परिधान करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे प्रभारी व्यवस्थापक श्री पृथ्वीराज राऊत यांनी दिली. श्री विठ्ठला सोन्याची पगडी, नामनिळाचा कौस्तुभमणी, दंडपेटा जोड, हिऱ्यांचा कंगन जोड, मोत्यांचा तुरा, शिरपेच, तोड जोड, सोन्याचे पितांबर, मत्स्यजोड, मोत्याच्या कंठ्या, पाचूचा लोलक, बाजीराव कंठी, तुळशीची माळ, एक पदरी आदी अलंकार परिधान करण्यात आले. रुक्मिणी मातेस जडवाची मुकुट, खड्यांच्या पाटल्या जोड, कर्णफुले जोड, मोठी नथ, चंद्रसूर्य, जाडवांचा तनव जोड, हातसर जोड, चिंचपेटी हिरवी, मोत्यांचा कंठा, मासपट्टा, पेट्यांची बिंदी, बाजीराव गरसोळी, मोत्यांचे मंगळसूत्र, मोत्यांची बिंदी, मोत्यांचा तुरा, पैंजण जोड, रूळ जोड, मत्स्य जोड, सोन्याचा करंडा, तोड जोड, बाजूबंद जोड, जडावांचा हार, नवरत्नांचा हार, खड्यांची वेणी, पाचूची गरसोळी, तन्मणी, शिंदे हार, छत्रछामर इत्यादी अलंकार परिधान करण्यात आले. तर राधिका मातेस नक्षी मुकुट, चिंचपेटी तांबडी, हायकोल, पुतळ्यांची माळ, जवेची माळ, सत्यभामा देवीस सिद्धेश्वर टोप, मोहरांची माळ, जवेची माळ, जवमणी पदक, लक्ष्मीहार. याशिवाय मंदिर समितीच्या पंढरपूर शहर व परिसरातील लखुबाई, अंबाबाई, पद्मावती, यल्लम्मा देवी, यमाई तुकाई माता या परिवार देवतांनाही पारंपरिक पोशाख परिधान करण्यात आल्याचे कार्यकारी अधिकारी श्री राजेंद्र शेळके यांनी सांगितले.